मी Dhanwate Smita Sudhakar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी विटे या ठिकाणी कार्यरत आहे. आज मी सातवीचा वर्तुळ या धड्यावरील परीघ आणि व्यास या संबंधांवर आधारित पाठ घेत आहे. यासाठी मी दोन वस्तू घेतलेल्या आहे. पहिला आहे डब्याचं झाकण आणि दुसरी आहे बांगडी. तर मुलांना बघा, मी हे डब्याचं झाकण घेतलेलं आहे, बरोबर, आणि मोजण्यासाठी टेप घेतलेला आहे. त्याचा परीघ मोजायचा म्हणजे तुम्हाला माहित आहे त्याचं काय करायचं, साईड साईडनी किती सेंटीमीटर भरतात, तिची कडा किती सेंटीमीटर भरते हे मोजून घ्यायचं आहे. तर मी ह्या टेपच्या सहाय्याने अशा पद्धतीने हिचा परीघ मोजून घेत आहे. तर तिचा परीघ किती येतो बघूया आपण सर्वजण. तर तिचा परीघ आला आहे 33 सेंटीमीटर. किती आलाय? 33. व्यास बघूया ह्या डब्याच्या झाकणाचा. बघा, व्यास येतोय 10 पॉइंट नाही 10. ओके, मग परीघ आणि व्यासाचं गुणोत्तर काढायचंय म्हणजेच काय, 33 परीघ आहे आणि त्याला 10 ने काय करायचंय, भागायचंय. भागाकार साधारणपणे येतो 3.3. ओके, नंतर मी एक बांगडी घेतलेली आहे, माझीच बांगडी आहे. आता बांगडी बघूया तिचा व्यास किती येतो. परीघ आधी आपण तिचा परीघ पाहूया, साईड साईडनी बरोबर तिला हे करूया. तर तिचा येतोय किती आलाय, 22 सेंटीमीटर. आणि आता व्यास बघूया किती येतोय. व्यास येतोय मुलांना 7, म्हणजे हिचा व्यास आलाय 22/7. 22 परीघ 7 व्यास, म्हणजेच किती आलं, 3, 28, हा 3.14. बघा मुलांना, इथं दोन वस्तू घेतल्या आणि आपल्याला परिघाचं व्यासाशी असणारं गुणोत्तर इथं दिसतंय. इथं गुणोत्तर आलं 3.3, इथं गुणोत्तर आलं 3.14. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की परीघ म्हणजे काय असतो, 2 पाय आर असतो. परीघ म्हणजे काय असतो, 2 पाय आर, बरोबर. आणि व्यासाने भागायचंय त्याला, बरोबर. व्यास म्हणजे काय असतो, त्रिज्येच्या डबल असतो. बघा, हे 2 आणि हे 2 कॅन्सल झाले, हा आर आणि हा आर कॅन्सल झाला, म्हणजे फक्त उरला पाय. दोघांचा भागाकार म्हणजे पायची किंमत आहे. पहिल्या याच्यामध्ये पायची किंमत आली 3.3, दुसऱ्या याच्यामध्ये पायची किंमत आली 3.14. आपल्या जगातल्या किंवा भारतातल्या अनेक गणित तज्ञांनी यावर संशोधन केलंय आणि त्यांनी सांगितलंय.
की पायची किंमत ही 3.14 कशी येते. खूप प्रयोग केले त्यांनी आणि शेवटी जे संशोधन झालं त्यामध्ये पायची किंमत मग 3.14 किंवा 22/7 अशी, म्हणजे आपण हे जे प्रॅक्टिकल केलं त्याच्यावरून आपल्याला सुद्धा तीच किंमत जवळपास आली, 3च्या पटीतच आली आहे बघा. मग तुमच्या मनामध्ये जो काही थोडासा की तो पर्यंत होता की आपण पायची किंमत 22/7च का घेतो, ते याच्यातून तुम्हाला समजणार आहे. इथे एक ना व्हिडिओची जराशी मदत घेणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे एक सर्कल दिसतंय, बरोबर? हे सर्कल जे आहे ना, सर्कलचा एरिया काय असतो माहिती आहे का तुम्हाला? एरिया म्हणजे क्षेत्रफळ. त्याच्या क्षेत्रफळाचं काय सूत्र आहे? तर पाय आर वर्ग, बरोबर? त्यानंतर ह्या क्षेत्रफळामध्ये जेवढी रेती भरलेली आहे ना मुलांना, काय भरलेली आहे? रेती. तर खाली चौरसामध्ये ती डिवाइड केलेली आहे. कशी डिवाइड केलेली आहे पहा, आर मापाचे चौरस 4 केले. किती केले? 4. म्हणजे बघा बरं का, आता मला सांगा चौरसाचे क्षेत्रफळ किती असतं? चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, आरचा वर्ग. असे किती चौरस आहे इथे पूर्ण भरलेले? 3 चौरस आहे, बरोबर? आणि हा 3 चौरस भरला, शेवटच्या चौरसामध्ये 7 भाग केले, त्याच्यापैकी एक भाग माती भरलेली फक्त. म्हणजे वर्तुळ रिकामा झालं, पण कसं झालं? त्याने 3 चौरस पूर्ण भरले आणि सातव्या याच्यामधले, चौथ्या याच्यामधले 7 भागापैकी एकच भाग भरला. म्हणजेच काय झालं, आपण 7ने जर एकाला भागलं तर उत्तर काय येतं? 0, 7 त्रिक, 7 1 7, खाली उरले 3, 7 चौक 28, खाली उरले 2, परत 7 दुने 14. म्हणजे साधारणपणे उत्तर काय येतं? 3 चौरस पूर्ण भरतात आणि पुढे येतं 142 किंवा 14. म्हणून मुलांना लक्षात घ्या, पायची किंमत ही किती असते? साधारणपणे 3.14 किंवा 22 अंश छेद 7. 22 अंश छेद 7 कुठून आले? तर याचे 7 भाग केले, याचे 7 भाग केले, याचे 7 भाग केले, 7 1 7, 7 2 14, 7 3 21 आणि याचा एक भाग 22वा. 22 भागापैकी 7 सारखे भाग केले, एका चौरसाचे 7 भाग सारखे केले, 22 भाग माती भरली. आणि लक्षात घ्या, हे 22 भाग भरले म्हणून उत्तर आहे पायचं 22 अंश छेद 7 किंवा 3.14. आता मला तुम्हाला समजलं असेल की पायची किंमत 3.14 किंवा 22/7 का घेतली जाते. ओके.